आता एक महत्त्वाची बातमी येते पाथर्डी तालुक्यातून. पाथर्डी तालुक्यातील मढी ग्रामपंचायतनं आता मोठा निर्णय घेतलाय. मढी यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांवर घातलेली बंदी आता रद्द करण्यात आली आहे. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी या यात्रेमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांबाबत जो ठराव घेण्यात आला होता तो आता प्रशासनानं रद्द केलाय. मुस्लिम व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी जागा देण्यात येणार नसल्याचा ठराव ग्रामसभेमध्ये 22 फेब्रुवारी रोजी घेण्यात आला होता. या ठरावाला अनेकांनी विरोध केल्यानंतर याबाबत मुस्लिम व्यावसायिकांवर बंदी नाही मढी ग्रामसेवेनं मढी ग्रामसभेत आता हा असा ठराव रद्द करण्यात आलाय. ग्रामसभेनं मुस्लिम व्यावसायिकांना मढी यात्रेत बंदी घातली होती, मात्र हा ठराव नियमबाह्य ठरविण्यात आला आहे आणि मुस्लिम व्यावसायिकांवर घालण्यात आलेली बंदी उठवण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.